नमस्कार, मी निर्मला. आज आपण ब्रेड एग ऑम्लेट पिझा करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक कांदा एक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची सगळं चिरून घेतलं आहे. एका बाऊलमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची घालून घेतलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये आपण आता थोडं पाणी घालून घेतो. नंतर अंडी फोडून घालायची. मी 3 अंडी एका कांद्यासाठी घेतलेत. 3 अंडी आपण फोडून घेतलेले आहेत. आता हे सगळे एकजीव करून घेऊया आपण. एकजीव करून घेतले. गॅसवरती आता आपण पॅन ठेवलेलं आहे. पॅनमध्ये मी थोडंसं लोणी टाकलेलं आहे. लोणी, बटर तुम्ही काहीही टाकू शकता. त्याच्यामध्ये आपण एक साईडनं ब्रेड भाजून घेऊया. एका साईडनं ब्रेड भाजून घेतल्यानंतर तो पलटून घ्यायचा. पलटून घेतलेले वरच्या बाजूला आपण जे आमलेटचं मिश्रण केले ते 1-2 पळी घालून घेतो आहे. छान असं पसरवून घ्यायचं. त्यानंतर थोडं झाकून ठेवूया. झाकल्यानंतर थोडं सेट होतं ते. दुसऱ्या बाजूनं पुन्हा भाजून घ्यायचं. हे आपल्या दुसरी साईड पण भाजून झालेलं आहे. पटकीनं होतं. नाश्त्यासाठी आपण करू शकतो, मुलांना वेगळं असं देऊ शकता. त्याच्यावरती एक चीज स्लाईस ठेवून टाकला आहे. वरती तुम्हाला हवं असेल तर थोडं चिली फ्लेक्स घालून घ्यायचं. मी इथं घातलेलं आहे चिली फ्लेक्स. नंतर थोडं झाकून ठेवायचं एक 5 मिनटं आणि असं आपलं ब्रेड पिझा तयार झालेलं आहे. तुम्ही हे नक्की करून बघा कसं वाटतंय. ही डिश तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.